गोष्ट तुम्हाला सांगायची राहूनच गेली की मला आहे ना झोपेचा एक माझा मोठा खूप खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मला अशी अचानकच झोप येते नाही का. मला असं वाटतंय की अचानक नाही, मला असं वाटतंय की जवळपास ती दोन तीन वर्ष अगोदर आहे ना, दोन तीन वर्ष अगोदर आहे ना, माझ्या पायाखाली आहे ना कोणाच तरी उतारा केलेला लिंबू आला होता, मला असं वाटतंय.
अचानक नाही ते, फक्त मला असं वाटतं एखाद
कारण की गेल्या दोन वर्षापासून नुसतं मला झोप येते. झोप गिप घेतो. चला या दाखवतो का आता.
येते का पण तुम्हाला राव?
अगं शिकून घेईन त्यासाठी मी. तुला काय वाटलं?
राहू द्या आता, मग मी उठवत पण नाही तुम्हाला
आ
मी आता ब्लाऊज शिवायला टाकते ना.
झोपू.
हो परत ब्लाऊज चालले का शिवायला?
परत नाही.
हो तर मम्मी चालली आहे सुनांचे ब्लाऊज शिवायला घेऊन. हो तर नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज मस्तपैकी भूमिकाची जी नवीन साडी होती ना त्या साडीचा ब्लाऊज शिवायला चालली मम्मी. ती मला मगाशी बोलली होती की भूमी तुम्ही येणार आहे का माझ्यासोबत, तर मी म्हणलो मला नाही आता येणार म्हणलं. काय भूमी, खरं आहे का नाही? हा आणि भूमीच्या कपाटात साड्या बघा.
मम्मी जाणार आहेत.
पाहिलं अगं तुझ्या साड्या लोकांना नजर बिजर लावणार नाही काय बाई आहे, तू लगेच लावून घेऊ राहिली जरा होत्या.
कमीच आहे. नाही, असं काही नाहीये. ग बसा, एवढ्या नाहीयेत साड्या काय.
हा एवढं नाही ग. आणि आता ही नवीन आलेली साडी
आहे का ही एक?
हा कपाट लावून घ्या आता.
मला या रक्षाबंधनला भेटल्यात.
कोणत्या?
मला रक्षाबंधनला या साड्या दिल्या.
अजून काय भेटले?
ही दादाने दिली आणि
हम्म ओ my God, बघा साड्यांचा नुसता हे काय म्हणजे आता साड्या किती आपल्या घरात
मला लय साड्या भेटल्या, एवढ्या साड्या ना काय सांगू, आती साड्या दोन्हीच्या आखरी नुसत्या साड्या साड्या
आहे ना. दुनिया चाकरीत साड्या बघा, राग येतो हिला. अरे ऐक ना उद्या जे साड्या कोण बघून म्हणलं लगेच कपाट लावून घेते.
असं काही नाही.
साड्या बघून ते कपड्या साड्या अशा पडायले ना म्हणून लावून.
हा का
दाखवा कुठं कप साड्या पडेल दाखवा मला.
गेला तो तिकडे, तो गार्डनला
आम्ही आलो गार्डनला जाऊन.
ते चालले गार्डनला.
चाललाय. अरे आध्या हळूच आहे.
हे आहे यांचं गार्डन, बघू शकता तुम्ही गार्डन.
हा आणि भूमी साडी दाखव ना खुलून, मस्त वाटते साडी एकदम नवीन.
नवीनच आहे वाटते काय.
आणि मित्रांनो हा एकदम ट्रेंडिंग कलर आहे तो, आणि तो तिला लय आवडलाय.
आता तुम्ही नाही घेणार का मला म्हणजे?
आता तुला हिला पण तुला साडी घ्यायची का?
हा हे बघा
चल घेऊन टाकू. हा दाखव. हे बघा ही नवीन साडी मस्तपैकी.
मम्मीने दाखवली ना मी.
हम्म
हम्म.
झालं दाखवून.
हा सगळी अशीच आहे, फक्त पदर थोडासा वेगळा आहे.
अच्छा मग अजून
हे बघा पदरला थोडस असं डिझाईन आहे, छान आहे.
कशी सेम डिझाईन येडे.
आणि हा हा ब्लाऊज पीस आहे. नाही हो इथं वेगळी आहे.
हा
गप बसा. आता माझ्याकडे जड जड साड्या लई आहेत म्हणून हलके हलके.
तर मित्रांनो तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का? कारण की मित्रांनो मागच्या वेळेस कोणते ही पण दाखवायचे का?
आता ही दाखवते ना मी, पावसाचा आणला मध्ये. हा
पावसाचं बोलत होतो मी.
तू दाखवतो दाखवतो किती वेळा पण दाखवते राहील साडी. एक साडी टपटप टपटप दाखवायची का मित्रांनो?
मी काय साडीवाली नाही टपटप दाखव.
हो,
हे बघा, आ, किती उलटी पालटी होती.
ही कोणती? हा बघा, सुंदर पशा सुंदरपैकी असं वर्क चालू आहे याच्यावर.
हे बघा वर्क.
हा वर्क केलेला आहे.
वा वा, खूप साडीच्या दुकानात जा ना.
हा जाऊ का साडी घालायला? आ जाऊ का आताच जाऊ का?
हे बघा, हाय ब्लाऊज पीस याचा.
हा तो तो ब्लाऊज पीस. जाऊ का भूमी साडीच्या दुकानात?
जा जा ना.
हा मग मला सगळ्यांना साडी घालून दाखवावं लागेल तिकडे. मस्त पैकी मोज माप टेप बीप घेतो. चला या दाखवतो घालून.
येते का पण तुम्हाला घाल?
अगे शिकून घेईन त्यासाठी मी. तुला काय वाटलं?
राहू द्या,
आ तर मित्रांनो अशा प्रकारे याच्या दोन चार साड्या मोक्कार साड्या घेतलेली. मोक्कार मोक्कार म्हणजे जवळपास पंधरा वीस साड्या असतील माझ्याकडे आता नवीन.
गप बसा, एवढ्या पण नाही का.
भूमी खोटं नको बोलतोय, साडी कोण घेणार नाही. हा
ती खोटं का बोलू मी?
हा नवीन नवीन तीन चार नाही पंधरा वीस साड्या मला माहिती आहे ना.
तीन चार साड्या आहेत फक्त नवीन.
दाखवू कपाट खोलून मी?
गप बसा.
दाखवू का साड्या?
नाही,
आणि मित्रांनो आणि दुसरी गोष्ट अशी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहूनच गेली की मला आहे ना झोपेचा एक माझा मोठा खूप खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मला अशी अचानकच झोप येते नाही का. मला असं वाटतंय की अचानक नाही, मला असं वाटतंय की जवळपास ती दोन तीन वर्ष अगोदर आहे ना, नाही नाही थांब ना, सांगतोय ना मी, दोन दोन तीन वर्ष अगोदर ना माझ्या पायाखाली आहे ना कोणाच तरी उतारा केलेला लिंबू आला होता मला असं वाटतंय.
हा अचानक नाही ते, फक्त मला असं वाटतं एखादा तास लवकर उठले टायमाचा, एक दोन तास लवकर.
कारण की गेल्या दोन वर्षापासून नुसतं मला झोप येते, असं होतंय तसं होतंय, काय सांगायचं तुम्हाला आहे ते बरं आहे, पण असं मला वाटतंय बरं का.
गप बसा.
पण आता झालंय का नाही ते मला पण नाही माहिती. काय ग भूमी? आणि ही पोरगी तेवढ्यात ते झोप आली का ही लगेच उठवती. आणि तो तिकडे विनायक भाऊ येतो, तो म्हणतो सारखाच म्हणतो नाही का, झोपला काय काय मी तुला झोपला ना आता, हा झोप झोप झोप.
मग तुम्ही दिवसभर झोपाच काढता.
दिवसभर झोपच काढतो आहे ना.
हम्म. लवकर एखाद दोन तास लवकर उठलं तर लगेच माझी नजर हटली का झोपी जाते लगेच.
अरे वा मम्मी, अगं मला तुला सांगितलं ना मला झोप येते अचानक, का झाले मला काय माहिती.
गप काय झालेलं नाही तुम्हाला.
हा
बाबा, मी हात जोडले तुला, मी या विषयावर काही बोलू शकत नाही.
हा
रोज रोज का आपली पब्लिक बोर होऊन जाईन तुझं झोपेचं सांगितल्यानंतर.
नाही नाही मी एवढंच सांगितलं, मी मला माहिती काय झालंय, मला मला आज कळालं.
त्याच्यामुळं मी काही बोलू शकत नाही. काय झालं?
हम्म, गप बसा.
हा
प- काय झालं? पछाडलं काय तुला?
हा पाछाडलं मला तेच वाटते काय काय माहिती काय मुळे, पण मी एवढा झोपत नव्हतो पहिले, मी काम बिम करायचो, अचानक मध्ये मला झोप येते.
बापरे. हा ना,
आ
आता सध्या लय तुला झोप लागते.
थांब थांब काय म्हणते तो?
मग काय म्हणलं माहिती का,
हम्म.
हा
दोन वर्षापूर्वी कोणी उतारा केला होता काय माहिती नाही, त्या उतारावर माझा पाय गेला वाटतं म्हणून मला झोप लागली.
हा उतारा तुमच्या नशिबात आलाय दोन वर्षापूर्वी.
हा
<laughs>
<laughs>
दोन वर्षाचं मोजमाप करू नका.
म्हणजे तू आल्यापासून झोप येऊ राहिली मला लई. त्याच्या अगोदर मी अजिबात झोपत नव्हतो भूमी, असं काय झालं
काय माहिती काय झालं.
आहे ना?
अहो तुम्ही मुद्दामून झोपता, गप्प बसा एक दोन तास वेळेच्या आधी.
अगं हे फक्त तुझं कारण सांगितलं त्यांनी, मला ह्या विषयावरती नाही बोलायचंय बाबा.
हा ही वेळ मम्मी थकल्यात बोलू बोलू, आता काही त्यांना हे नाही राहिलं, इंटरेस्ट नाही राहिलं तुमच्या झोपण्यात बोलण्यात.
आपण नाही झोपत. कुठे चालली मम्मीस तू?
आता मम्मी उठवत पण नाही तुम्हाला, झोप
मी आता ब्लाऊज शिवायला टाकते ना.
हो, परत ब्लाऊज चालले का शिवायला?
हम्म.
परत नाही.
हो, तर मम्मी चालली आहे सुनांचे ब्लाऊज शिवायला घेऊन. हो मम्मी, तुझे तुझं पण आहे ना साडीचा ब्लाऊज?
हो
हो, मला पण दोन साड्या घेतल्या ना
हो.
हो,
छानपैकी अशा. आणि एक मस्त आहे मुंबईची एक काय म्हणतात साडी जिथं भेटतेय ना तिथं फॉल
अगं मम्मी तुला अगं हा हम्म
तिथं फॉल बिडिंग
करून फॉल करून भेटते. पण चांगलं आहे ना, जिथं साडी भेटते तिथं फॉल करून भेटते.
हम्म बरोबर.
आमच्या इकडे तर असं नाहीये.
हम्म, आमच्याकडं फॉल फॉल करायचे वेगळे पैसे.
ठराविक
हा, फॉल करायचे वेगळे पैसे, पण असं नाही लावून देते, चांगलं लावून देत
हा थांबा, विनायक भाऊनी बोलवले मला, थांब. बोल ना भाऊ.
हे बघा, सगळ्यांना एक सांगतो इथे एकदा नक्की बघा.
है ना.
हा
हे बघा, ही जी संदीप भाऊची व्हिडिओ आहे.
हा
ओके, आता या व्हिडिओला तुम्ही ना काय करायचं, कोणती पण व्हिडिओ असो, संदीपच्या असो, माझ्या
बरं ना.
हा
असो, आदित्यच्या असो, मम्मीच्या असो, भूमीच्या असो, ऋतूच्या असो, कोणाची पण असो, तुम्हाला काय करायचंय, हे बघा हे कमेंट बॉक्स आहे ना, कमेंट बॉक्स हे बघा दिसतोय इथं, फक्त तुम्हाला असं स्क्रोल करायचंय आणि इथं हाईप द्यायचंय, हाईप द्यायचं बघा, हाईप जेवढं तुम्ही हाईप देणार ना तेवढं तेवढं आम्हाला जास्तीत जास्त यूट्यूबकडून सपोर्ट भेटू शकतो.
हा हाईप द्यायचं.
सो तुम्ही नक्की ती प्रोसेस कंप्लीट कराल. तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित दिसली असेल. मला भरपूर दिवसापासून सांगायची होती पण लक्षात येत नव्हतं. आत्ता व्हिडिओ चालू असताना मला लक्षात आलं तर मी लगेच तुम्हाला सांगून टाक सांगून टाकलेले. आत्ताची ही व्हिडिओ सुद्धा तुम्ही याला सुद्धा हाईप देऊ शकताय, फक्त बाजूला करायचं आणि हाईप द्यायची. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही शंभर टक्के द्या. खरंच खूप खूप धन्यवाद तुमचं असं जर हाईप दिल्यानंतर.
हो मित्रांनो, मला तर माहित नव्हतं, आता विनायक भाऊने सांगितलं. Thank you बाबा, मला पण नव्हतं माहित.
तुला काय माहिती
मला माहिती आहे ना, तू माहिती आहे,
काय
ते हाईप.
मम्मी माहिती आहे. मम्मी होईन मेकअप करून ये.
करून राहिले
हा मेकअप करून ये होय. काय वहिनी काय झालं मग?
काहीच नाही.
का असं साडी बघू राहिले?
बघत होते साडी
मेकअप करायला मला फॅरन लवलीच नाहीये.
हो अगं फॅ आली तुझी फेअर लवली मी अजिबात घेतली नाही, माझ्यापाशी येऊ नको.
रबरी.
हा फेअर अँड रबडी. हा भूमे आवरून घे टपाटप. हा साडी देऊन टाक मम्मीला.
तुम्ही झोपू नका दिवसात चार वेळा तर झोपत.
नाही नाही आता नाही झोपणार मी, आता अजिबात नाही झोपणार. मला आता कळालं, मला कळालं मागाशी.
पिऊ ऐकू नको.
हा तुम्ही तर नुसतं पिऊच म्हणा, ऐकू नको. हम्म.
ओके ठीक आहे ना, काही नाही, चांगली आहे.
ठीक आहे ठीक आहे साडी ठीक आहे, घ्या आवरून चला. तर चला मित्रांनो, मी पण चाललोय आज अमावस्या आहे ना, जाऊन मंदिरात पाया बिया पडून येतो. चला हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो. बाय बाय. चल मी बाय कर.